आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा. शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा. आपण साऱ्या यशस्विनीची आशा.
योगेश्वरी नरसिंग गोरे, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर आणि राहणार भोकरंबा.
तुम्ही यशस्विनीला कधी जॉईन झालात?
दहा बारा वर्ष झाले यशस्वीला जॉईन.
यशस्विनीमधून तुम्हाला काय काय मार्गदर्शन मिळालं?
शेतीपूरक व्यवसाय करायचं मार्गदर्शन मिळालं आणि मसाले पॅकिंग ह्याचं वगैरे आम्हाला पॅकिंग वगैरे करायचं प्रशिक्षण भेटलं यशस्विनीच्या माध्यमातून. आणि पु पुण्यासारख्या ठिकाणी मार्केट मिळालं आम्हाला यशस्विनीच्या माध्यमातून. तिथं मार्केट करायला मिळालं. तिथं मग कशी मार्केटिंग करायची किंवा लेबलिंग कशी करायची, बाहेरच्या माणसांना असं ग्राहकाला तर त्याला कसं बोलायचं, ग्राहक कसं करायचा, हे सगळं मार्गदर्शन आम्हाला यशस्विनीच्या माध्यमातून मिळालं.
अच्छा, तुम्ही काय काय बनवता आता?
आता उन्हाळी कामातले तांदळाचे पापड बनवते, मसाले कुटते, पुन्हा घरी दा डाळीची मशीन, फटका डाळीची मशीन आहे, त्या फटका डाळीच्या मशीनवर डाळी बनवल्या जातात. असं इत्यादी द व्यवसाय करते. आणि शेती पूरक धंदा असल्यामुळं राहिलेल्या वेळात आम्ही शेतीमध्ये जाऊन काही काम करतो.
शेवया.
शेळी पालन आहे माझ्याकडे. यशस्विनीच्या माध्यमातून मला प्रशिक्षण भेटले. माझ्याकडे तीस पस्तीस अशा शेळ्या असतील तर त्याच्यात त्याला मी पाणी, चारा, पाणी, त्याच्यामध्ये शेळ्यांना काही आजार होऊ नये म्हणून कोंबडी, कोंबड्यासाठी कोंबडी कोंबडी पालन केले, गावरान कोंबडीचं पालन केले. तर त्यांचे अंडे वगैरे निघतात दोन अडीचशे रुपयाचे दररोज दिवसाला. आणि घरी जे आहे धंदा ते दोन तीन हजारापर्यंत जातो उन्हाळ्यामध्ये.
दिवसाच्या काय
शेवया दिवसाच्या एक वीस पंचवीस पायल्याच्या शेवया, म्हणजे एक पंचवीस तीस किलो चाळीस किलोपर्यंतच्या शेवया करतो आम्ही.
चाळीस किलोपर्यंत.
ती म्हणजे यशस्विनीच्या माध्यमातून जे मला प्रशिक्षण दिलं मसाले बनवण्याचं, तर ते मसाले मी पुन्हा मग राहिलेल्या वेळात बनवून पॅकिंग करून लेबलिंग करून विकते.
आणि गिराईक कुठे आहे तुमचं मग मसाले घेण्यासाठी गिराईक कुठे आहे?
मसाले घेण्यासाठी बिग बाजारला दिले काही आम्ही, पुन्हा स्टॉलला दिलं, स्टॉल लावले पुण्या पुणे भीमथडीला स्टॉल लावले, तिथं तिथं मार्केट भेटलं काही. मुंबईला महालक्ष्मी सरस इथं काही मार्केट भेटलं आम्हाला.
आणि तुमचं मार्केट कुठे आहे? जास्त वस्तू.
तर मार्केट इथं ऊसतोडीचे लोक आणि आजूबाजूचे चार गावचे लोक आहेत, चाडगाव आहे, मोठे गाव आहे, हे सगळे लोक माझ्याकडे येतात पापड बनवण्यासाठी, तिखट कुटण्यासाठी, डाळी करून नेण्यासाठी, उन्हाळी कामासाठी सगळे लोक, चार खेड्याचे लोक माझ्याकडे येतात.
या आदरणीय सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली यशस्विनीची ही यशस्वी वाटचाल ग्रामीण भागामधून खूप चांगल्या पद्धतीनं, मजबूतीनं सुरू आहे.
आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा.